अब्दुल सत्तारांचं करायचं काय, खाली मुंडके वर पाय अशा घोषणा देत अब्दुल सत्तार यांच्या गाडीची तोडफोड करण्यात येणार अशा घोषणा देण्यात आलेल्या आहेत. सिल्लोडमध्ये अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
अरे अब्दुल सत्तारचं करायचं काय?
विधान सभा सदस्य असं जे स्टिकर लावण्यात आलेलं होतं, आमदारकीचं जे स्टिकर लावण्यात आलं होतं ते स्टिकर फाडायला लावलं आणि त्या अब्दुल सत्तार यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यास भाग पाडलं. सरकारविरोधी घोषणा करत आंदोलकांनी गाडीवरील विधानसभेचा लोगो देखील काढून टाकलेला आहे आणि या दरम्यान त्यांनी संताप व्यक्त केलाय. तर मराठा आंदोलकांनी सिल्लोड तालुक्यातल्या निमखेडा जिवरग टाकळी या रस्त्यावर आज सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास मंत्री अब्दुल सत्तार यांची गाडी अडवली आणि गाडी अडवून आक्रमक होत घोषणाबाजी केली. त्या गाडीमध्ये अब्दुल सत्तार हे बसलेले नव्हते, त्यांचे थोरले बंधू अब्दुल गफ्फार हे त्या गाडीला बसलेले होते, त्या गाडीमध्ये बसलेले होते आणि त्यांच्या गाडीला vidhansabha आमदाराचं स्टिकर लावलं असल्यामुळे मराठा आंदोलकांचा गैरसमज झाला. जमावाने त्यांच्या गाडीचे स्टिकर काढून टाकायला भाग पाडलं आणि अब्दुल गफ्फार यांना गाडी खाली उतरवलं व मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधात घोषणा द्यायला भाग पाडलं. अब्दुल गफ्फार यांनी मंत्री अब्दुल सत्तार म्हणजेच त्यांच्या भावाच्या विरोधात मराठा आंदोलकांसमोर घोषणाबाजी केलेली आहे. अब्दुल सत्तारांचं करायचं काय, खाली मुंडके वर पाय, भावाला करायला लावली घोषणाबाजी. अब्दुल सत्तारांचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय अशी घोषणा त्यांचे भाऊ अब्दुल गफ्फार यांनी मराठा आंदोलकांसह उभं राहत दिलेल्या आहेत घोषणा. अब्दुल सत्तार यांच्या भावानेच सत्तारांच्या विरोधात घोषणा दिलेल्या आहेत. नेत्यांना गावबंदी असताना मंत्री अब्दुल सत्तार यांचे भाऊ गफ्फार हे निमखेडा ते जीवरग टाकळी या भागात प्रवास करत होते. त्यांच्या गाडीवर विधान परिषद सदस्याचे स्टिकर आंदोलनकर्त्यांनी दिसून आले. यावेळी त्यांनी गाडी थांबवत अब्दुल सत्तार यांच्या विरोधात घोषणाबाजी करायला सुरुवात केली आणि घोषणाबाजीनंतर त्यांना पुढे जाऊ देण्यात आलं. सिल्लोडमध्ये मंत्री अब्दुल सत्तार यांचे भाऊ अब्दुल गफ्फार हे निमखेडा ते जीवरग टाकळी या दरम्यान प्रवास करत होते आणि असा प्रवास करत असताना मराठा समाज बांधवांनी त्यांची गाडी थांबवली. त्यांना अब्दुल सत्तार यांच्या विरोधात घोषणाबाजी करायला लावली, करण्यास भाग पाडण्यात आलं आणि गाडीवरती विधान सभा सदस्य असं जे स्टिकर लावण्यात आलेलं होतं, आमदारकीचं जे स्टिकर लावण्यात आलं होतं ते स्टिकर फाडायला लावलं आणि त्या अब्दुल सत्तार यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यास भाग पाडलं. सरकारविरोधी घोषणा करत आंदोलकांनी गाडीवरील विधानसभा ही घटना आज घडलेली आहे. सकाळी साडे अकराच्या सुमारास ही घटना घडलेली आहे.
अरे अब्दुल सत्तारचं करायचं काय?